नमस्कार मंडळी, कसे आहात? Nanand_Vahini's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मोड आलेल्या मटकीची उसळ. चला तर मग करूया सुरुवात. मटकीची उसळ बनवण्यासाठी लागणारे साहित्य: मोड आलेली मटकी, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला टमाटर, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला लसूण, लाल तिखट, हळद, धना पावडर, जिरे, मोहरी, चवीनुसार मीठ आणि शेंगदाणे. चला तर मग करूया पुढील कृतीला सुरुवात. सर्वप्रथम आपल्याला एका कुकरमध्ये 2 पळी तेल घालून तेल टाकून तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरे, मोहरी, बारीक चिरलेलं लसूण घालून छान परतून घेऊयात. आपण आता त्यात शेंगदाणे घालून शेंगदाणेही फ्राय करून घेऊयात. शेंगदाणे फ्राय झालेत. आता आपण यात बारीक चिरलेला कांदा टाकून पुन्हा परतून घेऊयात. बघा, आपला कांदा छानपणे परतून झाला आहे. आता आपण यात बारीक चिरलेला टमाटर घालून परतून घेऊयात. कांदे आणि टमाटर शिजवण्यासाठी आपण त्यात थोडं मीठ घालूयात. कांदे टमाटर फ्राय झालेत. आता आपण यात मोड आलेली उसळ घालून परतून घेऊयात. लाल तिखट, हळद आणि धना पावडर घालून छान परतून घेऊयात. बघा, परतून झालाय. आता आपण यात थोडी कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा परतून घेऊयात आणि वरून थोडं पाणी टाकूयात. आता आपण झाकण लावून एक शिट्टी काढून घेऊया. बघा, एक शिट्टी झाली आहे. आता आपण कुकर उघडून पाहूयात आपली उसळ कशी तयार झाली आहे. बघा, वा, काय रंग आला आहे आणि सुगंधही खूपच छान येतोय. तुम्ही पण या पद्धतीनेच एकदा उसळ नक्की बनवून बघा आणि आमची रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.